दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी सिटी सेंटर मॉल जवळील भांबरे मिसळ येथे एकाला पंधरा जणांनी केली रॉडने मारहाण सिटी सेंटर असलेल्या भांबरे मिसळ येथे मंगळवारी दिनांक तीस रोजी रात्रीच्या सुमारास नातेवाईकांचा अपघात झाला म्हणून भांबरे मिसळ येथे चारचाकी गाडी पार्क करून त्या ठिकाणी जॉन्सन मेडे हे गेले असता दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक दहा दोन हजार पंचवीस रोजी ती सकाळी घेऊन जाण्यासाठी गेलो असता जॉन्सन मेडी यांना बेकरी मालक सय्यद याने व त्याच्या साथीदाराने रॉडने पाईपने मारहाण करून गंभीर जखमी केले तसेच या मारहाणीत त्यांची कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चैन देखील चोरल्याचं सांगितलंय त्यानंतर जॉन्सन मेडे यांना खासगी रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले आहे सदरील आरोपींना अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मेडे कुटुंबीयांनी केली आहे काल माझ्या मोठ्या भायाचा आता सिडकोमध्ये बापरे मिसळच्या इथं झाला होता आमची गाडी इथे ठेवलेली होती सकाळी माझे मिस्टर, मिस्टर शीर शीर ती गाडी आणण्यासाठी गेले तिथल्या त्या बेटरीवाल्याने माझ्या मिस्टरांशी त्यांच्याशी खूप क्रूरतेने बोलला आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याला खूप त्यांनी असं म मते स्वतःला त्यांना मारतील असे कृत्य केले आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप वाईट प्रकारचे त्यांनी मारलेलं आहे कशाने मारलेले जाण्याने आणि रॉड त्यांच्या डोक्यात मारलेलं आहे त्यांना मध्ये त्यांना एक जखम झालेली आहे आमच्याकडे त्याचा फोटो कुठले काय काय नाव आहे त्यांचं त्यांचं नाव तर मला सांगता येणार पण तिथे जी बेकरी आहे अल्ताफ अल्ताफ शेख म्हणून त्या व्यक्ती सय्यद म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे नाशिक नाशिक पोलीस आयुक्तांना काय आपण आव्हान करणार या माध्यम नाशिक पोलीस आयुक्तांना एवढीच ही खूप गुन्हेगारी वाढली आहे याच्यात चांगल्या चांगल्या व्यक्तींना हे हे त्रास सहन करावा लागत आहे तर ह्याची त्यांनी खूप लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माझी इच्छा समोर गाडी लावली होती तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं सी सी कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर तर मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो भाऊ गाडी घेऊ ला जाऊ घेऊन तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली त्या बेकरीवाल्याच्या दुकानासमोर त्याचं दुकान बेकरी खोललेली होती तर तो डायरेक्ट काही बहिणींशिवाय त्याला लागला तो भैया माणूस तो बेंचो तुम्हाला माका भोसळा तुम्हाला भापकी जगायचे इतर गाडी विडी लागेल तो मी उस्कर मी एवढंच त्याला बोललो की साहेब म्हणजे बापाची जागा नाही ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली पोरांना आम्ही दवा खाडत नेलो होतो म्हणून आली आता तो घेऊन चाललो तर बेकरीमधून डायरेक्ट सात आठ जणं त्याचा पोरगा वगैरे निघून वॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झालं एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सांगतो माझ्या जोडीला ते दोन जण होते एकाचा हात फ्रॅक्चर झाला एक जण पळून गेला तिथून म्हणून ते वाचलं पोलिस या ठिकाणी आले ते पाच अजून नाही आलेली एक बी पोलीसने आला मी तिथून निघालो मी आंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे स्टेशन मी इथे ॲडमिट झालं मी त्याची ज्या मुलाला मारले त्याची आता आहे मी आज त्या मुलाला इतकं मारलेलं आहे माझा हां तर त्याच्यावर गुन्हे पोलीस अधिकारी आणि त्याच्यावर होता जो हल्काक्षे कोण आहे ड्रग्स विकतो हां त्याच्याशी आम्हाला हे नाही त्या हे गुन्हेगारी आहे हां त्याचा काही संबंध आहे हां तो म्हणतो माझं मी कोणाला घाबरत नाही मी हे करत नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्याच पाहिजे आता आमच्या दोन्ही पोर आयसी मध्ये हा याच्या आयुक्तांनी कसून चौकशी केली पाहिजे जर जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण सर्व लोक नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार का त्यांना आम्ही तिथे भेटायला जाणार आम्ही तिथे बसणार करू आम्ही असं